राज्याचे बहुजन समाजाचे नेते गोपीचंद पिढळकर साहेब यांनी विधानसभेमध्ये क्रांती राजे उमाजे नायकांचं नाव पुरंदर एअरपोर्टला द्यावं असं त्या ठिकाणी मागणी केली आणि त्यानंतर राज्यामध्ये अनेक ठिकाणी एकच त्या ठिकाणी मेसेज गेला की आपण सर्वांनी एकत्र येऊन ह्या मागणीचं समर्थन केलं पाहिजे या मागणीकरता ताकदीने आपण उतारलं पाहिजे आणि खास करून आपल्याला माहिती आहे की प्रत्येक आंदोलनानंतर प्रत्येक ताकतीच्या नंतरच सरकार त्या ठिकाणी आपल्याला काही ना काही आपल्या पदरामध्ये देत आहे म्हणून ही पहिलं या ठिकाणून आम्ही सुरुवात केलेली आहे ही आंदोलन महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसील कचेरी प्रत्येक कलेक्टर कचेरी आझाद मैदान आणि या सर्व ठिकाणी होणार आहे इथून पुढच्या काळामध्ये आम्हाला खात्री आहे की आमच्या जशा मागल्या ज्या मागण्या होत्या पूर्ण मागण्या होत्या त्या आमचं दैवत आदरणीय देवेंद्रजी ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी पूर्ण केलेल्या आहेत येणाऱ्या ह्यासुद्धा मागण्या ते नक्की पूर्ण करतील अशी आमची अपेक्षा आहे आपण देवेंद्रजींच्या याच्यामध्ये आपण निवेदनं बाकीचे दिलेले आहेत त्यांच्यापर्यंत ते निवेदन आत्तापर्यंत गेलेलं नाही पण आपल्याला हे आंदोलन करणं गरजेचं होतं कारण तो मेसेज जाणं गरजेचं होतं म्हणून आपण हे आंदोलन केलं येणाऱ्या काळामध्ये देवेंद्रजींना जय मल्हार क्रांती संघटनेचं सर्व शिष्टमंडळ जाऊन भेटन आणि ह्या मागणीकरता नक्की मागणी करू छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आमचं दैवत आहे ज्या राजाने छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या म्हणजे त्यांचा आदर्श घेऊन समाजासमोर गेले त्यांचा आदर्श घेऊन फासावरती गेले आणि म्हणून त्या राजाचं नाव ह्या एअरपोर्टला मिळावं याचं कारण असं आहे की आत्ता आपण जे सांगितलं की त्यांची घोषणा झाली होती आत्तापर्यंत जी काय म्हणजे ही तात घोषणा जी झाली होती ही रेकॉर्डली कुठंही आपल्याला घोषणा आढळत नाही रेकॉर्डली जर असती तर त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेबांनी हा विषय मांडला नसता आणि जर आम्हाला आनंद आहे जर आमच्या राजाला आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचं नाव जरी या ठिकाणी मिळत असल तरी आम्हाला काहीच त्याच्याशी म्हणजे आम अडचण नाही आम्हाला फक्त एकच आहे की आम्ही जय मल्हार क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि सर्व समाज बांधव बहुजन समाजाची एक अपेक्षा आहे की आपण छत्रपती संभाजी महाराजांचा प आदर्श असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन उमाजी नाईक चालले होते त्यांचाही जन्म या ठिकाणी झालेला आहे त्यांचंही नाव या ठिकाणी एअरपोर्टला द्यावं अशी आमची मागणी आहे पण आपण सांगताय की याच्यामध्ये जर उद्या जरी छत्रपती संभाजी महाराजांचं नाव जरी या ठिकाणी आलं तरी आनंदाने आम्ही गुलाल उदळू असे आम्हाला अपेक्षा आहे असं आम्हाला बिलकुल त्याचं दुःख होणार नाही ना